आणि पहा, परिस्थिती लाचार, आई वडील कष्ट करून पोट भरायचे. आणि अशा वेळेस सात वर्षाचा राजहंस असताना आई वडील सोडून गेले. आणि पहा समोर काय झालं. आई बाप कष्ट करा महान आणि सुख मिळेल म्हातारपणात आणि मुला बाळाला शिक्षण शिकवून माझे दादा माझे दादा माझे दादा मिळेल आधार, माझे दादा माझे दादा माझे दादा मिळेल आधार, माझे दादा माझे दादा माझे दादा मिळेल आधार, माझे दादा माझे दादा माझे दादा मिळेल आधार. आणि शेतीवाडीचे काम करून आपला उदरनिर्वाह करायचे. आणि अशा गरीब परिस्थितीमध्ये आपला प्रपंच सुखी समाधानी ठेवला. पण पहा, काही दिवसानंतर त्यांच्या घरी अशी वेळ आली की विचार करू शकत नाही. आणि पहा समोर काय झालं. शेतीवाडीचे करीत असे काम आणि राती बापा ते सुखान आणि मिळविला त्यांनी मान, त्याच वेळे लाग ग, त्याच वेळे लागी रे जी, त्याच वेळे लाग ग, त्याच वेळे लागी रे, त्याच वेळे लागी ग, त्याच वेळे लागी रे जी, त्याच वेळे लाग ग, त्याच वेळे लागी रे. आणि पहा, सात वर्षाचा राजहंस झाला आणि आई वडील त्यांना सोडून गेले. आणि पहा, सात वर्षाच्या मुलाला काय समजते? स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहणं सात वर्षामध्ये साधी गोष्ट नाही. याचा थोडा बेस कमी करणं काय. आणि म्हणून सात वर्षाच्या मुलाने आपल्या पायावर उभं राहणं साधी गोष्ट नाही. आणि पहा समोर काय झालं.
सात वर्षाचा होता राजहंस आणि तेव्हा निघून गेले आई वडील. हो, पडला बाप्पा तो काळोख, आला विचार ग, आला विचार धीरे, आला विचार ग, आला विचार, आला विचार ग, आला विचार धीरे, आला विचार ग, आला विचार धीरे. आणि सात वर्षाच्या मुलाला काय समजते? रिश्तेदाराकडे गेला पण कोणत्याही रिश्तेदाराने त्याला ठेवलं नाही.
नाही.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परिस्थिती लाचारीची होती. आई वडिलांनी जीवन जगलं, कष्ट करून त्या मुलाला सात वर्षापर्यंत सोडून गेले आणि त्याला कोणतेही रिश्तेदार जवळ घ्यायला तयार काय करावे त्या बाळानं?
नाही.
रिश्तेदाराकडे आसरा मागितला पण कोणी जवळ घेतलं.
नाही.
तो सात वर्षाचा मुलगा दुसऱ्याच्या घरचे काम करू लागला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि पहा समोर काय झालं, काय झालं? लोकांच्या घरच्या करून काम धंदा पोट भरे तेव्हा तो आपला. एकलाच दादा घरी राहू लागला.
होता हुशार.
हुशार गा या धीरे धीरे, होता हुशार हो या धीरे धीरे, होता हुशार गा या धीरे धीरे हो, होता हुशार हो या धीरे धीरे हो. आणि पहा हळूहळू दिवस गेले आणि राजहंस हा वीस वर्षाचा झाला. तेव्हा राजहंसाला वाटलं म्हणे आपल्या घरी कोणी करायला आहे नाही, तेव्हा आपण लग्न केलं पाहिजे.
नाही. पाहिजे. हा.
आणि जसा लग्नाचा विचार करू लागला आणि भगवंताला स्मरू लागला, म्हणे भगवंता काहीतरी माझ्या लग्नाचा विचार करणे गरजेचा आहे. आणि पहा लग्नाचा विचार आणला त्यांनी मनामध्ये आणि पहा समोर काय झालं.
काय झालं?
राजहंस वीस वर्षाचा झाला आणि विचार करू तो लागला. त्या भगवंताला स्मरू लागला.
विचार लग्नाचा.
नाचा हो आता पहा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा.
वीस वर्षाचा राजहंस झाला, पण त्याच्या घरी त्याचा मामा कधी आला नाही, त्याला कधी विचारलं नाही.
नाही.
पण भासा होता गोरा गोमटा त्यावेळेस आणि व्यवस्थित कामाधंद्याला जाणारा पोरगा होता.
नाही ना. हा. हा.
बन्सी मामाला वाटलं, त्याच्या मामाचं नाव होता बन्सी, आणि त्याला वाटलं की म्हणे आता भासा लग्न करणार आहे, आपली पोरगी दिल्याशिवाय राहायचं नाही.
नाही.
आणि बन्सी मामा आपल्या घरून त्याच्या घरी गेला. म्हणे भास्या, तू माझी मुलगी मागून टाक म्हणे, यावर्षी तू लग्न करू राहिला. आणि पहा विचार आला राजहंसाला, म्हणे मामा मी म्हणे लहानाचा मोठा झालो, सात वर्षाचे होता मी, माझ्या आई वडील मरण पावले, पण मामा अजून घरी आला आणि हा मामा आला कुठून बन्सी मामा?
हो. नाही.
तेव्हा राजहंसाला मोठा विचार आला आणि मामाच्या आणि भासाच्या चर्चा सुरू झाल्या.
झाल्या.
आणि पहा समोर काय झालं.
काय झालं हो?
बन्सी मामा आला भास्याच्या घराला
हा.
आणि भास्याला विचारू लागला, मुलगी देतो म्हणे माझी तुला, सांगे भास्याला धीरे धीरे बोली, सांगे भास्याला हो धीरे धीरे हो, सांगे भास्याला धीरे धीरे बोली, सांगे भास्याला धीरे धीरे हो. आणि पहा भास्यानं सांगितलं, म्हणे मामा मी काय तुझी मुलगी मागू शकत नाही.
नाही.
कारण याने आपल्या मनामध्ये विचार केला राजहंसानं, म्हणे ह्या मामाला मी अजूनपर्यंत पाहिलं नाही आणि जसा माझी लग्नाची वय झाली हा तसा माझ्या घरी आला, मी काय याची मुलगी मागू शकत नाही.
नाही ना. आला नाही.
आणि मामाला सांगितलं, आणि मामा होता जाणता, बन्सी राजहंसानं सांगितलं, मामा म्हणे मी काही तुझी मुलगी मागू शकत नाही.
नाही.
आणि बन्सी मामा क्रोधामध्ये आला आणि त्याच्या पारा चढला, कशी मुलगी मागत नाही तर मी म्हणे पाहून घेतो याला.
आला. असं.
कारण बन्सी मामा होता जाणता, वैद होता आणि त्याला ह्या भाषेवर त्याची नजर होती, म्हणजे याला मुलगी दिल्याशिवाय राहायचं नाही. आणि पहा समोर काय झालं. बन्सी मामा क्रोधात येऊन भाषा तुला पाहून घेईन हो. त्याच वेळे लाग ग ग, त्याच वेळे लाग रे ग, त्याच वेळे लाग ग ग, त्याच वेळे लाग, त्याच वेळे लाग ग ग, त्याच वेळे लाग रे ग, त्याच वेळे लाग ग ग, त्याच वेळे लाग रे. आणि जसाही राजहंसाने सांगितलं, मामा म्हणे मी तुझी मुलगी काही मागत नाही, तसा बन्सी मामा रागाने उठला आणि जायला निघाला. आणि पहा समोर काय झालं. मामा क्रोधाने उठून चालला रे गोना, मामा क्रोधाने उठून चालला रे गोना. दादा दादा वैर होता तो बाळ. दादा दादा वैर होता तो बाळ. आणि पहा बन बन्सी मामाला सांगितलं राजहंसाने, मामा तुम्ही म्हणे आता लई दिवसाची आल्या घरी, थांबा म्हणे, काहीतरी वेळ द्या, बसा म्हणे, आणि नंतर या गोष्टीवर आपण विचार करू आणि तुम्ही मग घरी जा म्हणे, तुम्ही पहिल्यांदा माझ्या घरी आले. तेव्हा काय म्हणे राजहंस,
काय म्हणे?
ए रागाने जाऊन तो थोडा वेळ बसाना, लई दिवसानं आल्या बाबा, तेव्हा तुम्ही काय घेऊन जा. लई दिवसानं आल्या बाबा, तेव्हा तुम्ही काय घेऊन जा.
लई दिवसानं आल्या बापा, थोडा तुमचा घेऊन जाना. लई दिवसानं आल्या बापा, थोडा तुमचा घेऊन जाना. राजहंसानं सांगितलं म्हणे, मामा चाय तरी घेऊन जा. पण बन्सी मामा ऐकायला तयार नाही. म्हणे, मी तुझ्या घरच्या चाय पित नाही, काही पित नाही. म्हणे, तुझी माझी मुलगी जर मागत असेल तर चाय पेन, नाही तर चाय पिणार नाही. पण राजहंसाला मामाची मुलगी मागायची नव्हती, कारण लहानपणापासून आई वडील गेले, मामा जवळ गेला नाही. आणि जसा वयामध्ये आला, लग्नाची वय झाली, मामा त्याच्या घरी गेला आणि मुलगी देतो म्हणून सांगितलं. पण पण राजहंस ऐकायला तयार नाही. आणि काही दिवस गेले आणि मुलगी बघायला सुरुवात केली राजहंसाने आणि लग्न सोहळा आटोपला आणि लग्नाला सुरुवात केली. मुलगी आनंद आनंदामध्ये असा थाटामाटाने लग्न झाला आणि मुलगी बघितली आणि पहा समोर काय झालं. आनंद या जीवनाचा, आनंद या जीवनाचा.